माहिती अधिकार कायदा स्वीकारणे. भारत हे सत्तावन्नवे राष्ट्र असून देशात याबाबत लोकचळवळ उभी होऊन बुद्धिजीवींच्या मंथनातून पंधरा जून दोन हजार पाच रोजी संसदेने कायदा पास केला. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच दसऱ्याच्या दिवशी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. भ्रष्टाचार निर्मूलन हा कायद्याचा हेतू आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, राष्ट्रीय प्रशिक्षक माहिती अधिकार कायदा, अमरावती यांनी सेठ बन्सीधर विद्यालय तेल्हारा येथे आयोजित माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कार्यशाळा व प्रबोधन वर्गात केले. तेल्हारा येथील सेठ बन्सीधर दहीगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित या कार्यशाळा व प्रबोधन वर्गाचे उद्घाटन अकोला जिल्हा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय कौशल यांच्या अध्यक्षतेखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानोबा फड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तेल्हारा नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी राजेश गुरव, अकोला जिल्हा शिक्षण संस्था सचिव ॲडव्होकेट विलास वखरे, महात्मा फुले शिक्षण संस्था हिवरखेडचे सहकार्यवाह श्यामशील भोपळे, स्वर्गीय नारायणराव बिहाडे विद्यालय वरुडचे अध्यक्ष डॉक्टर अशोक बिहाडे, श्रीनाथ विद्यालय मंदवाचे सचिन डॉक्टर बाबूराव शेळके, मुक्कर वावगे यांची प्रमुख उपस्थिती होती. मंचावरील मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, सेठ बन्सीधर झुंझुनवाला यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बेनीप्रसाद झुंझुनवाला, विलास जोशी, विठ्ठलराव खारोडे, गोपालदास मल, विशू मल, अश्विनी खारोडे, डॉक्टर विक्रम जोशी, प्राचार्य राजेंद्र देशमुख, प्राचार्य भागवत प्राचार्य भागवत यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक राजेंद्र देशमुख यांनी केले. माहिती खुली केल्याने समाधान होते. अभिलेख सूचीबद्ध करणे, निकष व नियमांचे पालन करणे, जनमाहिती अधिकाऱ्याचे संपूर्ण सहकार्य करणे, कारण न विचारता अर्ज स्वीकारणे, तीस दिवसाच्या आत माहिती देणे, भाषा सौंदर्य जपणे, सजत विवेक बुद्धीचा वापर करणे, सकारात्मकता ठेवणे, पारदर्शकता आणण्यासाठी हा कायदा असल्याने उत्तम दायित्व निर्माण करून काम करा, असा सल्ला ॲडव्होकेट राजेंद्र पांडे यांनी यावेळी दिला. सेठ बन्सीधर विद्यालयाची शताब्दीकडे वाटचाल सुरू असून संस्थेच्या सर्वांगीण सर्वांगीण प्रगतीची प्रशंसाही त्यांनी व्यक्त केली. देशाचा मालक जनता असून तोच वंचित आहे, याबाबत विविध दृष्टांत सांगून त्यांनी उपस्थितांशी प्रत्यक्ष संवाद साधला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानोबा फड यांनी आपल्या मनोगतातून माहिती अधिकाराचा दुरुपयोग होत असल्याचे सांगून माहिती अधिकार अर्जाचा बाऊ न करता सकारात्मकता ठेवून कार्यरत राहण्याचा मोलाचा सल्ला दिला आहे. कार्यशाळेत विविध शिक्षण संस्थांतील संचालक मंडळ, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन बनकर गुरुजी यांनी तर आभार प्रदर्शन मुकुंद सोनोने यांनी केले. संदीप सोळंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.